ग्रामीण विद्यार्थिनींच्या सक्षमीकरणासाठी ऑपरेशन प्रस्थान. वडगाव जंगल पोलीस ठाण्याचा पुढाकार. सात शाळातील सहाशे विद्यार्थ्यांना स्वसंरक्षण प्रशिक्षण. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून मागील एक वर्षापासून सुरू असलेल्या ऑपरेशन प्रस्थान हा उपक्रम प्रथमच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात आलाय. वडगाव जंगल पोलीस ठाण्याच्या पुढाकारातून हा उपक्रम तीस व एकतीस जानेवारी रोजी वडगाव जंगल पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील चिंतामणी प्राथमिक आश्रमशाळा धानोरा येथे यशस्वीपणे पार पडला. ऑपरेशन प्रस्थान या उपक्रमाच्या माध्यमातून आतापर्यंत शहर भागात रोजगार मेळावे, क्रीडा महोत्सव, मार्गदर्शन शिबिरे अशा विविध कार्यक्रमाद्वारे जवळपास नऊ ते दहा हजार युवक युवतींना लाभ देण्यात आला आहे.
टाळ्या वाजवा.
मात्र ग्रामीण भागातील विद्यार्थिनींनाही स्वसंरक्षण, आत्मविश्वास आणि कायदेशीर जाणीव मिळावी या उद्देशाने वडगाव जंगल पोलीस ठाण्याचे ठाणेदार विकास दांडे यांच्या प्रयत्नातून प्रथमच ग्रामीण स्तरावर हा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांसाठी कराटे स्वसंरक्षण प्रशिक्षण, सायबर सुरक्षा, अंमली पदार्थांविषयी जनजागृती, वाहतूक नियम, नागरी शिस्त, महिलांसाठी कायदे तसेच आरोग्यविषयक मार्गदर्शन तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या माध्यमातून देण्यात आले. वडगाव, कोळंबी, रामनगर, धानोरा, येळाबारा यासह सात शाळांमधील एकूण सहाशे विद्यार्थिनींनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतलाय. विद्यार्थिनींना शाळेतून कार्यक्रमस्थळी सुरक्षितरित्या ने आण करण्यासाठी पोलीस अधीक्षकांच्या निर्देशानुसार सहा पोलीस बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या. याबाबत पालक व ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात जाहीर शोककळा असल्याने कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व उत्साहवर्धक कार्यक्रम वगळण्यात आले.
मोटरसायकल चालवायची नाही. जर चालवायची असेल तर कोणती चालवायची? बॅटरीवाली, ज्याचं इंजिन क्षमता पन्नास पेक्षा कमी आहे.
कार्यक्रमात जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्री ज्ञानोबा देवकते यांनी विद्यार्थिनींना वाहतूक नियमांबाबत मार्गदर्शन केले. दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा श्री सिद्धेश्वर भोरे उपस्थित होते. शाळेच्या वतीने त्यांचे पारंपरिक आदिवासी नृत्याने स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींनी कराटेचे प्रात्यक्षिक सादर करून स्वसंरक्षणाचे धडे दाखवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एपीआय शुभांगी गुल्हाने यांनी केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी आणि सुरक्षेबाबत जनजागृती घडवून आणण्यासाठी ऑपरेशन प्रस्थान हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा असल्याचे मत उपविभागीय पोलीस अधिकारी श्री
आमची परिस्थिती बेताची आहे. आम्ही शेतकरी.
म्हणजे येळाबार येळाबारा, धानोरा, रामनगर, आगपुरी, कोळंबी या सर्व शाळेचे विद्यार्थी, म्हणजे समोर सर्वांनी बोर्डच लावून ठेवलेत की आम्ही कुठून आलेलो आहोत.
सिद्धेश्वर भोरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार एपीआय विकास दांडे यांनी मानले. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. MAREGAON WARTA जावेद शेख, यवतमाळ.
नक्कीच.